हॅलो फ्युचर डॉक्टर, आता आजपासून आपला BAMSचा राऊंड चालू होत आहे. तर तुमच्यापैकी बरेच असे विद्यार्थी आहेत ज्यांचं मेरिटला लागणं पॉसिबल नाही आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी आज आपण महाराष्ट्रामधील कुठले कुठले कॉलेजेस आहेत BAMSसाठी जिथे तुमचे चान्सेस आहेत BAMSचं ॲडमिशन व्हायचे. आपण ॲक्च्युली इन्स्टिट्यूट कोट्याविषयी बोलत आहोत, मेरिटविषयी बोलत नाही आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांना कन्फर्म महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा मग त्यांची इन्स्टिट्यूट कोट्याची तयारी असेल, तर असे कुठले प्रेफरन्स तुम्ही तुमच्या चॉईसमध्ये टाकू शकता, त्याच्याविषयी थोडंसं आज इन्फॉर्मेशन आम्ही देणार आहोत. कॅटेगरी वाईज लास्ट इयरला कुठल्या कॉलेजला किती मार्कांना अलॉटमेंट आलं होतं इन्स्टिट्यूट कोट्यामधून, याच्याच विषयी आजचा व्हिडिओ असणार आहे. तर आपण कॅटेगरी वाईज सांगत आहोत. सगळ्यात पहिलं तर ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरीला गेल्या वर्षी 126 मार्काला KDMG आयुर्वेदिक कॉलेज, हे चाळीसगावला कॉलेज आहे. या कॉलेजला अलॉटमेंट आलं होतं इन्स्टिट्यूट कोट्यामधून. तुम्ही ज्यावेळेस तुमची प्रेफरन्स लिस्ट बनवाल ना, तर तुम्ही या कॉलेजला प्रेफरन्स तुम्ही देऊ शकता. ॲक्च्युली हे लास्ट इयरचे लास्ट राऊंडचे कट ऑफ आहेत. ज्यांना कन्फर्म ॲडमिशन पाहिजे असेल आणि त्यांना गॅरंटी नाही आहे की आपलं ॲडमिशन होऊ शकते, अशाच विद्यार्थ्यांसाठी हा प्रेफरन्स आहे. मेरिटवाल्यांनी याच्यावर लक्ष देऊ नये. फक्त जे इन्स्टिट्यूटमधून अलॉटमेंट घेणार आहेत त्याच विद्यार्थ्यांसाठी हे प्रेफरन्स तुम्ही ठेवू शकताय. पहिल्या नंबरला येतं चाळीसगावचं जे कॉलेज आहे ओपन कॅटेगरीसाठी, ते तुम्ही प्रेफरन्सला टाकू शकताय. त्याच्यानंतर EWS कॅटेगरीसाठी 122ला अलॉटमेंट आलं होतं, ते म्हणजे के भाऊराव लोलगे हे कॉलेज जे आहे ते पैठणला कॉलेज आहे. EWSवाले इथे अलॉटमेंट टाकू शकते, तुमचं इन्स्टिट्यूटमधून इथे अलॉटमेंट येऊ शकतं. त्यानंतर OBC कॅटेगरीसाठी 111ला गेल्या वर्षी अलॉटमेंट आलं होतं, ते म्हणजे अण्णा साहेब मोरे या कॉलेजला. हे कोल्हापूरला कॉलेज आहे. इथे तुम्ही अलॉटमेंट टाकू शकता इन्स्टिट्यूट कोट्यामधून. त्यानंतर VJ या कॅटेगरीला 111ला गेल्या वर्षी अलॉटमेंट आलं होतं, ते म्हणजे LKRS Gadhinglaj कोल्हापूरला हे कॉलेज आहे. याचा पण कट ऑफ IQचा खूप कमी जात असतो, तर तुम्ही या कॉलेजला प्रेफरन्स देऊ शकता तुमच्या लिस्टमध्ये. त्याच्यानंतर NT1 या कॅटेगरीला 126ला अलॉटमेंट गेल्या वर्षी शेवटच्या राऊंडला आलं होतं, ते म्हणजे KD Shendge आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, धाराशिवमध्ये हे कॉलेज आहे. हे पण तुम्ही कॉलेज प्रेफरन्स लिस्टमध्ये तुमच्या ठेवू शकता ज्या विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूटमधून अलॉटमेंट घ्यायचं आहे. त्यानंतर NTB या कॅटेगरीला 136 मार्काला फराटे पाटील पुणे या कॉलेजला अलॉटमेंट आलं होतं, ते इन्स्टिट्यूट कोट्यामधून अलॉटमेंट आलेलं होतं. त्यानंतर NT3 या कॅटेगरीला 133 मार्काला मातोश्री आयुर्वेदिक कॉलेज धानोरी इथे अलॉटमेंट आलेलं होतं. हे पण कॉलेज चांगलं आहे, तुम्ही हा पण प्रेफरन्स लिस्टमध्ये या कॉलेजला ठेवू शकता. इव्हन दुसऱ्या कॅटेगरीचे विद्यार्थी पण इथे ऑप्शन म्हणून ठेवू शकता. त्यानंतर SC कॅटेगरीला जस्ट एलिजिबल, SC category असून सुद्धा जस्ट एलिजिबल स्टुडंटला अलॉटमेंट गेल्या वर्षी आलं नव्हतं. तर मग चॉईस फिल करताना व्यवस्थित करा की जेणेकरून आपलं ॲडमिशन कुठेतरी झालं पाहिजे.
113ला लास्टचं अलॉटमेंट आलं होतं, ते म्हणजे LKRS Gadhinglaj या कॉलेजला आलं होतं, कोल्हापूरला जे कॉलेज आहे ते. फक्त एलिजिबल स्टुडंटला SCच्या अलॉटमेंट आलं नव्हतं. तर जर इन्स्टिट्यूटमधून अलॉटमेंट घ्यायचं तर पहिल्या दोन राऊंडमध्येच घेऊन मोकळे व्हा, की जेणेकरून आपल्याला शेवटपर्यंत हे राहणार नाही की रिग्रेट नाही की आपण पहिल्याच राऊंडला अलॉटमेंट का घेतलं ते. आणि त्यानंतर ST या कॅटेगरीला 114ला अलॉटमेंट आलं होतं, ते म्हणजे महेश आयुर्वेदिक कॉलेज या कॉलेजला, बीडमध्ये हे जे नवीन कॉलेज आलेलं आहे या कॉलेजला. जे जे नवीन कॉलेजेस असतील त्यांना पहिला इन्स्टिट्यूटसाठी प्रेफरन्स द्या, की जेणेकरून कमी फीजमध्ये तुमचं ॲडमिशन होईल. आता यापैकी बरेच चांगले कॉलेज आहेत जे इन्स्टिट्यूटमधून तुम्ही रेफर करू शकताय, पण त्या कॉलेजच्या फीज जर तुम्ही आत्ता जरी जाऊन चौकशी केली तर अंदाजे, म्हणजे आमच्या ऐकण्यात ज्या गोष्टी आलेल्या आहेत, 4 ते 5 पट फीज इन्स्टिट्यूट कोट्यासाठी घेत आहेत जे मोठे मोठे कॉलेजेस आहेत. म्हणजे अप्रॉक्स तुमचं 40 ते 45 लाखापर्यंत इन्स्टिट्यूटचं बजेट जाऊ शकतं. त्याच्यामुळे ॲव्हरेज जरी कॉलेज तुम्ही बघितलं इन्स्टिट्यूटसाठी तरी चालून जाईल, पण पहिल्याच राऊंडला शक्यतो प्रेफर करा, जेणेकरून तुमच्या हातामध्ये चांगले कॉलेजेस राहतील, ज्यांना माहिती आहे आपण मेरिटला लागणार नाही. तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये प्रेफरन्स लिस्ट पाहिजे असेल किंवा मग काउन्सिलिंग लावायची असेल तर तुम्ही संपर्क साधू शकताय. किंवा मग चांगले मार्क आहेत, महाराष्ट्रामध्ये बजेट नाही आहे, असे विद्यार्थी सुद्धा बाहेरच्या स्टेटला अप्लाय करा, की जेणेकरून ॲडमिशन चांगल्या कॉलेजला तुमचं झालं पाहिजे. So thank you.